महाराष्ट्र राज्यातील मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाणारे पर्यटन स्थळ 105 गावाची बाजारपेठ तापोळा येथे 17 ते 18 जानेवारी रोजी पद्मावती देवीची यात्रा होत असून या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कोयना, सोळशी, कांदाटी विभागातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. याबाबतचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या 105 गावची बाजारपेठ म्हटलं जातं, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील मिनी काश्मीर म्हणून संबोधलं जाणारं पर्यटन स्थळ तापोळा. या तापोळ्याची पद्मावती देवीची यावर्षी दर सालाबादप्रमाणे यात्रा उत्सव जोरदार होणार असून या उत्सवाचा मी ग्रामस्थ मंडळ तापोळा यांच्याकडून जाणून घेणार आहे. या भागातील प्रथम यात्रा आहे, प्रथम यात्रेला सुरुवात होत असते. काय सांगाल आपण, कशा प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे? बळे ना पुढं
या कोयना सोळशी कांदाटी विभागातील प्रथम यात्रा ही तापोळा गावाच्या पद्मावती देवीच्या यात्रे नी सुरुवात होत असते.
पुढे
या यात्रेनिमित्त आम्ही महाराष्ट्रात प्रसिद्ध लोकनाट्य तमाशा मंगला बनसोडे हा कार्यक्रम यावर्षी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जंगी कुस्त्यांचा कार्यक्रम, त्याचबरोबर या विभागातील सातारा जिल्ह्यातले नामांकित तमाशा असतात, त्यांचे फड इथं असतात, ते या विभागात इथं बुकिंगसाठी येतात, तेही हजर यावर्षी राहणार आहेत.
या ठिकाणी एक उद्योजक आहेत विठ्ठल धनावडे, काय सांगाल आपण सर?
हे बघा, या 105 गाव हा समाज आहे.
पुढे ना.
या समाजाची मुख्य बाजारपेठ तापोळा आहे आणि याच बाजारपेठेची या वर्षीची पहिली यात्रा तापोळा गावात चालू होत असते आणि या यात्रेला महाराष्ट्रात नामांकित असा तमाशा.
या गावचे विद्यमान सरपंच रमेश धनावडे आहेत, या यात्रेविषयी आपल्याला माहिती देत आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे हे नियोजन आहे या कार्यक्रमाचे?
नमस्कार.
पुढे.
येत्या 17 आणि 18 जानेवारीला भागातील पहिल्या यात्रेची सुरुवात होती, ती पद्मावती देवीच्या यात्रेने. यावर्षी शिवसागर बोट क्लबचे chairman Anandji Dhanawade, vice chairman Sachinji Kadam व सर्व संचालक यांच्या विद्यमानाने सातारा जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणारा तमाशा मंगलाताई बनसोडे यांचा होणार आहे. त्याबद्दल मी प्रथमतः शिवसागर बोट क्लबचे गावातर्फे आणि धन्यवाद मानतो, कारण एवढा मोठा कार्यक्रम प्रथमतः या भागामध्ये होत आहे. त्या कार्यक्रमाबद्दल मी भागातील सर्व लोकांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो की त्या कार्यक्रमाचा सर्व लोकांनी लाभ घ्यावा. हा स्टेजचा तमाशा असतो, याला तिकीट असल्याशिवाय कुठेही तमाशामध्ये एंट्री नसते, पण या तापोळ्यामध्ये प्रथमतः बोट क्लबच्या माध्यमातून हा तमाशा फ्रीमध्ये राहणार आहे. तरी जिल्ह्यातील, तालुक्यातील आणि भागातील सर्व लोकांनी हा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमाला यावं, हे मी पद्मावती देवीच्या यात्रेनिमित्त आवाहन करतो.
तर आपण या सर्व ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. यात्रेचं नियोजन अतिशय जोरात जल्लोषात आहे. कोयना सोळशी कांदाटी विभागातील सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. कॅमेरामॅन मंगेश धनावडे समी संतोष मालुसरे, VM news, Tapola.